कमी वेळेत निवडणूक लढलो तरी शहाण्णव हजार पाचशे मतदान हे आम्ही मागच्या वर्षभराच्या कारकिर्दीत घेतलेलं आहे. त्यामुळे या मतदारांची जबाबदारी घेऊन सरकारच्या माध्यमातून पाच वर्षात जास्तीत जास्त कामं करून घेणं हे माझ्यासाठी आवाहन राहणार असून ते पेलवायचे असा निर्धार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी केला. मतांचे ध्रुवीकरण झाले हे पण फार काळ टिकत नसतं. महायुतीचा एक घटक म्हणून पाच वर्षात चांगलं काम करून दाखवू असा शब्द देखील डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी दिला. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर योगेश क्षीरसागर.
साहेबांनी वारंवार त्याचा उल्लेख केला आहे, त्या पद्धतीने काम केलेलं आहे. तरीसुद्धा भाजप किंवा शिवसेना या यांचा मित्रपक्ष म्हणून आम्ही जेव्हा निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेस अशा प्रकारचं नुकसान जर काही समाज घटकाकडनं होत असेल तर त्यांची समजूत काढण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न केला. इथून पुढच्या काळात सुद्धा तो प्रयत्न चालू राहील आणि त्याच्या व्यतिरिक्त जे निवडणुकीच्या अनुषंगाने प्लॅनिंग असतं ते आम्ही कुठेतरी जे दहा दिवस मी सांगितलं तुम्हाला, माझं तिकीटचं फायनल नसल्यामुळं शेवटपर्यंत जसं तुम्ही जाणता अजून माझं नाव मतदार त्या राष्ट्रवादीच्या उमेदवार यादी अजून आलेली नाही, त्याच्यामुळं तो जो वेळ गेला आणि शेवटच्या घटकात काही गोष्टी झाल्या तर त्या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या काही आता तुम्हालाही माहिती काय काय प्लॅनिंग असतात ते करण्यास विलंब झाला आणि कुठेतरी तिथं घोळ झाल्याचं मला जाणवतं.
त्या आमदाराचे उद्योग कोणते नेमके? आता उल्लेख केला आपण की काही कामाला आम्ही त्यांना सपोर्ट करू, पण आमदाराने काही उद्योग बंद करावे, त्याचे उद्योग कोणते?
जे काही बोगसगिरी झालेली आहे ती वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये असते.
म्हणजे नेमकी काय?
मी तुमचा उल्लेख करतो, दोन मिनिटं द्या मला. तुम्हाला इतकी आतुरता ऐकून घ्यायची सगळं माहिती असून, पण ती आतुरता तुमची दूर करतो. ज्या ज्या ठिकाणी समजा प्लॉटिंगमध्ये फेरफार रोखण्याचं काम असेल, अधिकाऱ्यांबद्दल एल ए क्यू दाखल करायचे, परत चिरीमिरी घेऊन परत ते एल ए क्यू मागं घेण्याचं काम असेल, किंवा कामं अडवायचे, त्या त्या गुत्तेदाराला त्रास द्यायचा, किंवा इतर इलिगल ज्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्यामध्ये आपले लोक उतरणं, पाणी पुरवठ्याच्या अनेक योजना ज्या जलजीवनच्या झाल्या त्या अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या त्या चौकशा लावणं आणि इथून पुढं ह्या हे कामं या पद्धतीने न होऊन दर्जेदाररित्या पूर्ण होणं याच्याकडं कटाक्षाने मी आणि माझी टीम हे लक्ष ठेवणार आहे.
पुरावा काय बोगस? नाही, सगळेच आमदार सगळेच आमदार. हा
आणि हे जे बोगसगिरी आहे ती बाहेर काढण्याचं काम येणाऱ्या पाच वर्षात आम्ही सरकारच्या माध्यमातून करून टाकू.
योगेश साहेब, तुम्ही जे आता भूमिका मांडलेली आहे की ब्लॅकमेल करणं, गत्ते गुत्तेदाराला हे करणं, पुन्हा अधिकाऱ्याला, ही गोष्ट पैसे कमविण्यासाठी महाराष्ट्रातला कोणता आमदार करत नाही. आणि आमदार एकदा निवडून आला की नंतर तो कोट्याधीश होतो.
त्याचे प- पन्नास पन्नास कोटी रुपये त्या ह्याच्यामध्ये ब- उमेदवारी अर्जामध्ये दाखल केले जातात, ज्यांच्याजवळ काही नसतं तेव्हा अनेक गुन्हे करतात. म्हणजे हे एकच आमदार करतो अशातला भाग नाही.
तुम्ही जे उल्लेख करताय, प्रत्येक महाराष्ट्रातल्या विधानसभा मतदारसंघातला आमदार हे करतो, आपला आमदार फक्त तेवढंच करतो,
अच्छा,
आपला आमदार विकास करत नाही, विसरू नका. आणि दुसरी गोष्ट मला एकच मेन्शन करायची, हातबल आम्ही नाही, हातबल आता ते पाहिजे, बरोबर आहे की नाही? निवडून येऊन हातावर हात ठेवून बसण्याची वेळ त्यांच्यावर आली आणि आम्ही बिलकुल हातबल नाहीये. आम्ही दुसऱ्या दिवशीच्या पहिल्या तासापासून कामाला लागलोय. नगरपालिकेची काळजी आपण अजिबात करू नये. एकदा झालेली चूक रिपीट आम्ही होऊ देणार नाही याची मी तुम्हाला शास्त्र दिली.
नाही नाही या या आमदाराने एकदा जयदत्त अण्णाला ज्येष्ठ असूनही पाडलं आणि आता ते- ते जर आमदार तेच त्याच गोष्टी करत असेल तर ते निवडून कसे येतात का डबल?
हा प्रश्न नाही नाही मी उत्तर देते म्हणतो.
हा,
हा प्रश्न बीडच्या जनतेने प्रत्येकाने स्वतःला विचारावा. झोपलेल्या आमदाराला जागं करणं आणि रिझल्ट नंतर परत झोपवणं ह्याला बीडची जनता जबाबदार आहे. आणि बीडची जनता फक्त पाच हजार आमच्यापेक्षा एक्स्ट्रा येते, शहाण्णव हजार पाचशे मतं, पाचशे पाच मतं आमच्या बाजूने आहेत. आणि आम्ही नवखे जरी असलो तरी कमी अनुभवातून बरंच काही शिकलोय, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता इथून पुढे आमचं जे मिशन असणार आहे, हा प्रत्येक माणूस जो आहे जाती आणि धर्मावर इलेक्शन गेले हे कुणीच नाकारू शकत शकत नाही. आणि प्रत्येक माणसाला जाऊन बोलून त्याच्या मनातून जात आणि धर्माचं विष काढणे आणि त्याला माणुसकी आणि विकासाची जात हीच त्यांच्या डोक्यात बिंबणे हे आमचं इथून पुढे संकल्प असणार आहे. आणि हे केल्याशिवाय कुठलंच इलेक्शन आपण जिंकू शकणार नाही. सरळ साधेपणाने विकास काम आम्ही करत गेलो इथून पुढे तर तिसऱ्यांदा तेच आमदार होतील आणि तिसऱ्यांदाही साहेब दत्ता देशमुख साहेब तुम्ही आम्हाला परत तिसऱ्यांदा विचाराल की विकासाची तुमची काय दृष्टी.
हे हे तिसऱ्यांदा होऊ नये यासाठीच ही प्रयत्न आणि हे कामं चालू आहे.
तुम्ही तुम्ही जाती आणि धर्मावर इलेक्शन घेण्याचा उल्लेख केला आहे.
आणि विषय असा आहे प्रमुख, आपण आपण तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला याचा याची अनुभूती असेल. गेल्या वर्षभरात ज्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यात, याच्यापासून तुम्ही काही वेगळे नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती काय काय झालंय. त्यावेळेसची परिस्थिती, गेल्या लोकसभेला झालेलं मतदान, त्यावेळेस बीड विधानसभा क्षेत्रामध्ये किती मोठा लॉस या ठिकाणी झालेला होता महायुतीला, आणि त्यातून आज त्रेसष्ट चौसष्ट हजाराच्या लीडवरून आपण पाच हजारावर आलो, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. कारण का हे ध्रुवीकरणामुळे त्यांना मतदान भेटलंय, त्यांनी काही विकास कामं केलेली आहेत यावर मतदान भेटलेलं नाही, हे तुम्हाला सुद्धा ज्ञात असेल किंवा तुमचं अनालिसिस जे असेल ते सुद्धा आमच्या पद्धतीचं जी प्लस मायनस काही असेल, काही उणीवा आमच्या राहिल्या असतील, पण मला वाटतं मेजॉरिटी जे मतदान ते आज निवडून आलेले विद्यमान आमदार आहेत त्यांना झालेलं आहे, हे ध्रुवीकरणाचं मतदान झालेलं आहे, काही विकास कामावर मतदान झालं नाही. जर मतदार याद्या, बूथ याद्या जरी तुम्ही चेक केल्या तरी त्याच प्रकारचा ट्रेंड दिसेल. तो ट्रेंड जो लोकसभेला होता त्याचाच कमी जास्त प्रमाणात तुम्हाला तो ट्रेंड आज दिसेल. फक्त आम्ही सक्सेसफुल याच्यात झालो की त्रेसष्ट हजारावरून आम्ही पाच हजाराच्या आसपास ते मतदानाची.
ध्रुव ध्रुव.
नवनिर्वाचित आमदारांना बीडच्या जनतेनं एक लाख मते देऊन निवडून दिलंय, त्यामुळं त्यांचंही कर्तव्य आहे, त्यांनी जनतेसमोर येऊन विकासाचा प्लॅन मांडावा, असं आवाहन डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी विद्यमान आमदारांना दिलंय. प्रत्येक वेळी विकासाचा मुद्दा आला की आम्ही समोर येतो, कारण आम्ही विकास कामं केली आहेत, म्हणून आम्ही आत्मविश्वासानं मीडियासमोर येतो. परंतु जे लोकप्रतिनिधी काहीही न करता तुम्ही निवडून दिला त्यांचे काम मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर येणं आवश्यक असल्याचंही डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.